सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
दीपनगर नवीन प्रकल्पाच्या समोर कपिल वस्ती येथील नागरिकांचे रोजगारासाठी आमरण उपोषण. दीपनगर औष्णिक विद्युत केंद्र 660 प्रकल्पासमोर कपिल वस्ती नगर येथील नागरिकांकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आले. संबंधित उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे की मिलिंद नगर येथे रहिवास होता. दीपनगर येथून त्यांना स्थलांतरित करतेवेळी रोजगार म्हणून त्यांना दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रामध्ये प्राधान्य देण्यात येईल असे व येथील सर्व बेरोजगारांना रोजगार देण्यात येईल असे म्हटले गेले होते. परंतु 660 मेवा प्रकल्प कार्यान्वित होऊन टेंडरिंग होऊन देखील अद्यापही एकाही बेरोजगाराला तिथे रोजगार मिळालेला नाही असं सांगण्यात येत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील असे राष्ट्रीय माथाडी जनरल कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष बालाजी पठाडे यांनी बोलताना सांगितले.
भीम जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज दिनांक 2 एप्रिल राष्ट्रीय माथाडी कामगार सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये कपिलनगर पुनर्वसित गाव दीपनगर प्रशासनांना 2003मध्ये पुनर्वसित केले होते. त्या माध्यमातून 2003मध्ये दीपनगर प्रशासनाचे CGM साहेब मिलिंद नगर इथे सर्व नागरिक हे मिलिंद नगरमध्ये राहत होते. त्या माध्यमातून त्यांना स्थलांतरित एक कपिल वस्तीमधून स्थलांतरित केले आणि त्यांना आश्वासित केले होते की कॉन्ट्रॅक्टर बेसवर आम्ही प्रकल्प 660मध्ये किंवा 500मध्ये आम्ही कामावर घेऊ. त्या माध्यमातून आमचा स्वतःचा लढा दीपनगर पुनर्वसित हा लढा 2017पासून हा कायमस्वरूपी लढत आलेला आहे. त्याच माध्यमातून कपिलनगर या वस्तीमधले अद्यापपर्यंत 660 प्रकल्पग्रस्त पूर्ण स्थानांतरित रूपात सुरू झालेले असून अद्यापपर्यंत कपिल वस्तीचा एकही कामगार या प्रशासनांना किंवा या कॉन्ट्रॅक्टरना कामावर घेतला नाही. त्याच माध्यमातून दिनांक 27/3/2023 पासून भदानी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अनेक स्वरूपाने मी त्यांना लेटर आणि पत्रव्यवहार करत होतो, पण त्या माध्यमातून आतापर्यंत कुठल्याही प्रकारची त्यांनी आमच्याशी चर्चा न करता हा पाऊल पुनर्वसित कपिलनगरमधून बेरोजगार आणि कॉन्ट्रॅक्टर बेसवर कामाला लावण्यासाठी आम्ही हा लढा उचललेला आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तुमचा लढा पूर्ण होईपर्यंत तुम्ही आंदोलन सुरू ठेवणार का?
हा, आमचा पूर्ण लढा होईपर्यंत आमचं आंदोलन सुरू ठेवणार आहे. आज जर दीपनगर प्रशासनांना, CM साहेबांना काही बी दखल न घेता उद्याच्या दिवशी सर्व कामगारांची फॅमिलीसुद्धा आम्ही टेंटमध्ये बसण्याची आमची इच्छा आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित निकम, भुसावळ.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.